नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले मास्टर मराठी गौरव या यूट्यूब वरती शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे भारतीय आयुर्वेद युनानी आणि आधुनिक विज्ञानातही शेवग्याचे महत्त्व मान्य केले आहे त्यात प्रथिने कॅल्शियम फायबर अँटीऑक्सिडंट्स आयर्न मॅग्नेशियम जीवनसत्वे आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर कॅल्शियम फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते यामुळे हाडे मजबूत होतात आणि आणि संधिवात यांसारख्या समस्यांवर गुणकारी ठरतात नियमित सेवन केल्यास हाडांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते विशेषतः विटॅमिन सी आणि झिंकमुळे सर्दी ताप आणि संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो शेवग्याच्या शेंगांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते त्यामुळे पचनसंस्था सुधारते बद्धकोष्ठता गॅस ऍसिडिटी आणि अपचन यांसारख्या समस्या दूर होतात शेवग्याच्या शेंगांमध्ये रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचे गुणधर्म असतात त्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी याचे नियमित सेवन केल्यास फायदेशीर ठरते यातील वर्सेटीन नावाचे घटक इन्सुलिन संवेदनशीलता वाढवतात शेवग्याच्या शेंगांमधील पोटॅशियम मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी हे नैसर्गिक उपाय आहे शेवग्यात कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक असतात त्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे मुळे कार्य सुधारते ते शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात आणि फॅटी लिव्हरच्या समस्येपासून संरक्षण देतात शेवग्याचे नियमित सेवन केल्याने रक्त शुद्ध होते त्यामुळे त्वचेशी संबंधित समस्या जसे की पुरळ खात सुटणे गडद डाग कमी होतात शेवग्यात विटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते जे डोळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे नियमित सेवन केल्यास दृष्टीदोष रतौंदी आणि डोळ्यांचे विकार टाळता येतात शेंगांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे सांधेदुखी आणि संधिवात यावर प्रभावी ठरतात शेवग्यातील लोह आणि जीवनसत्वे शरीराला ऊर्जा देतात व थकवा दूर करतात शेवग्याच्या सेवनामुळे स्मरणशक्ती वाढते आणि अल्झायमर सारख्या आजारांपासून मेंदूचे संरक्षण होते याच्या सेवनाने चायपचय क्रिया वेगवान कार्य करते त्यामुळे पचन सुधारते आणि वचन नियंत्रित राहते शेवग्यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचा उजळ ठेवतात सुरकुत्या टाळतात आणि त्वचेला पोषण देतात शेवग्यातील जीवनसत्वे केसांच्या मुळांना बळकट करतात आणि केस गळण्यास प्रतिबंध करतात महिलांमध्ये मासिक पाळी नियमित होण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी हे उपयुक्त आहे गरोदर स्त्रियांसाठी शेवग्याच्या शेंगांतील पोषक तत्वे फायदेशीर असतात मात्र जास्त प्रमाणात सेवन टाळावे हे नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असतात जे शरीरातील हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करतात शेवग्याच्या सेवनामुळे दात मजबूत राहतात आणि हिरड्यांचे आरोग्य सुधारते मूत्रपिंडाच्या आरोग्यासाठी शेवग्याचे सेवन फायदेशीर ठरते शेवग्याच्या सेवनामुळे अकाली पांढरे केस होण्याचा वेग कमी होतो शेवग्याचे सेवन पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते दमा खोकला आणि श्वसनासंबंधी समस्यांवर हे प्रभावी आहे शेवग्याच्या सेवनाने शरीरातील अनावश्यक चरबी कमी होते आणि वजन नियंत्रणात राहते सांधेदुखी त्वचेच्या ॲलर्जी आणि हंगामी सर्दी यावर हे उपयुक्त आहे फायबर जास्त असल्याने अपचन आणि गॅसचा त्रास दूर होतो शेवग्याच्या सेवनाने शरीर आणि मन ताजेतवाने राहते शेवग्यातील लोह आणि फोलिक ऍसिडमुळे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते नियमित सेवन केल्यास शरीर निरोगी राहते आणि दीर्घायुष्य मिळते शेवग्याच्या शेंगाचे इतके फायदे असल्याने ते आहारात समाविष्ट करणे आवश्यक आहे तर मित्रांनो ही, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा